बोल. मैत्रीपूर्ण जय भीम. नमस्कार. उद्या भारतामध्ये आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या महामानवाची उद्या 134वी जयंती आहे. या जयंतीनिमित्त सगळ्यांना, बांधवांना, बौद्ध बांधवांना आणि सगळ्यांना, आपल्या समाज बांधवांना ही सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. या महामानवाची उद्या 134वी जयंती मुंबई ग्रँट रोडमध्ये भीम जयंती. जय भीम. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, तथागत गौतम बुद्धांचा विजय असो. आज आम्ही येथे ग्रँट रोड परिसरात आम्ही इथे आता उपस्थित राहिलो आहोत आणि आता आम्ही इथून थेट सिद्धार्थ नगर या वसाहतीत चाललो आहोत. या वसाहतीमध्ये त्यांच्या तिथे टॉवर उभारलेला आहे, त्या ठिकाणी आता आम्ही भेट देणार आहोत. आणि उद्या महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये आमच्या या महामानवाची उद्या थाटामाटात जयंती जयंती साजरी होणार आहे. तेव्हा सगळ्यांना जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. सगळ्यांचे मनापासून आभार. तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा
विजय असो.
माझं नाव समीर रमेश जाधव.
हा, जाधव साहेब, आता आपल्या पाठीमागे जी तयारी चालू आहे ती कशा संबंधी आहे, जरा सांगू शकाल का?
हो, सांगू शकतो ना. मी आता तुम्हाला सांगणार आहे, ही जयंती जी आहे ती 152 देशात साजरी केली जाते. डॉक्टर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा हा जयंती उत्सव आहे आणि हा जयंती उत्सव म्हणजे आमच्यासाठी दिवाळी आहे, आमच्यासाठी हा आनंद आहे. आमच्या गुलामी तोडणारा हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सण म्हणजे आमच्यासाठी हा दिवसाचे आम्ही 365 दिवस वाट बघत असतो. खरं म्हणजे डॉक्टरांचा, बाबासाहेब आंबेडकरांची आपल्याला जयंती म्हणजे खूप जोशातच साजरी केली पाहिजे, कारण त्यांनी आपल्यासाठी खूप काय ना काय जे परिश्रम जे घेतले आहेत ते आपण शब्दांमध्ये व्यक्त नाही करू शकत, समजलं ना? आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणजे एक ताकद आहे. जय भीम म्हणून बोलतो ना आपण, तेव्हा आपला आपला उत्साह येतो आपल्यामध्ये. जय भीम म्हणतो. आपल्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्याला कधी कळूच शकत नाही, कारण बाबासाहेब आंबेडकर हे न कळण्यासारखे आहे. जेवढं तुम्ही वाचाल तेवढं दर दिवशी नवीन शिकाल. बाबासाहेबांचा हात मेन म्हणजे आपण नवीन पिढीला दाखवलं पाहिजे बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काही आहे. मेन म्हणजे पिढीला आपण सांगताना सांगितलं पाहिजे की बाबासाहेब आंबेडकरांनी किती डिग्र्या घेतला. बाबासाहेब आंबेडकरांचं मेन हत्यार म्हणजे काय? लेखणी, पेन हे बाबासाहेब आंबेडकरांचं हत्यार आहे. हे आपण त्यांना सांगितलं पाहिजे. लहान मुलांना आपण लहानपणापासूनच उपदेश दिला पाहिजे की बाबासाहेब आंबेडकर, तथागत भगवान गौतम बुद्ध हे तुम्ही शिका.
धन्यवाद साहेब. तुम्ही अतिशय सुंदर, अतिशय मोलाची आणि महत्त्वाची माहिती जाधव साहेबांनी सांगितलं आहे. डॉक्टर त्यांना सांगण्याचे एकच एकच संदेश आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यात घेण्यापेक्षा त्यांचे विचार डोक्यामध्ये घ्या आणि त्याचे ते आपल्या जीवनामध्ये अंमलात आणा, असा त्यांचा संदेश आहे.
आणि मला आता खरं सांगायचं म्हणजे आता माझं वैयक्तिक मत आहे, म्हणजे आता मी जेव्हा हे शिक्षण वगैरे घेत होतो, मी BCom केलं, MCom केलं, पण मी ठरवलं होतं की बाबासाहेबांनी आपल्यासाठी जो लिहिला कायदा त्याचं पण शिक्षण घेतलं पाहिजे. म्हणून मी ह्या वर्षी FYLLBला ॲडमिशन घेतलं आणि आता जेव्हा मी कायद्याचा अभ्यास करतोय तेव्हा मला कळतं की बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय गोष्ट आहे. म्हणून मी ठरवलं की ज्या बाबासाहेबांनी आपल्यासाठी कायदा दिला त्या कायद्याचा आपण अभ्यास करायचा. म्हणून मी आता ते शिक्षण पण घेतो. खरं म्हणजे ती त्यांची मेहनत आणि त्यांचे उपकार आहे आमच्यावर.
बघा किती आनंदाने उत्साहाने आपल्या जाधव साहेबांनी माहिती दिली आणि आज 13 एप्रिलपासूनच त्याची जय्यत तयारी पाठीमागे सुरू आहे. तुम्हाला तयारी दिसतेच आहे. आता आम्ही इथे लाईव्ह आम्ही शूटिंग शूट केलेलं आहे आणि उद्या सकाळपासून बुद्ध पूजापाठ आणि रॅली संध्याकाळी 5 वाजता इथून सिद्धार्थनगरातून आमच्या इथून निघणार आहे. या रॅलीला बहुसंख्येने लोक उपस्थित राहतात. महिला मंडळ, कर्मचारी, लहान मुलं, बाळं, अतिशय वयोवृद्ध व्यक्तीसुद्धा ह्या रॅलीमध्ये सहभागी होतात आणि पूर्ण 12, 1, कधी 1 वाजता, कधी 2 वाजता आणि ह्या रॅलीचा सर्व आनंद उपभोगतात. तुम्हाला आणि सांगण्याची एक नम्र विनंती आहे, उद्याच्या जयंतीला तुम्ही सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहा आणि आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर थाटामाटात उत्साहाने साजरी करूया. बोला बाबासाहेब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा भगवान तथागत बुद्धांचा.
विजय असो, भगवान गौतम बुद्धांचा विजय असो, छत्रपती शिवाजी महाराज की जय आणि छत्रपती संभाजी महाराज की पण जय.
साहेब, आपलं नाव?
अमोल अशोक जाधव.
अच्छा, आता उद्या आपल्या सिद्धार्थनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी होत आहे, त्यानिमित्त तुम्ही काय सांगाल?
आपण दरवर्षी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करत असतो आणि याही वर्षी बाबासाहेबांची 134वी जयंती आहे, त्याच उत्साहाने आम्ही साजरी करणार आहोत.
पण ती कशा पद्धतीने साजरी करणार, काय त्याचा उल्लेख जरा कराल का?
त्याची अशी रूपरेषा आहे की आम्ही संध्याकाळी सुमारे 5 ते 6 वाजेपर्यंत आम्ही इथून रॅलीचं आयोजन केलेलं आहे. त्यानंतर परत इथे दुसऱ्या दिवशी बुद्धपूजा पाठ वगैरे आम्ही घेतो आणि त्याच्यानंतर काही सांस्कृतिक आपले कार्यक्रम असतात, तेही त्याच दर दर दिवशी आम्ही करत असतो.
ही जयंती तयारी आता एक दिवसा अगोदरपासूनच सुरू आहे आणि त्याची पाठीमागं या आमच्या कंपाऊंडमध्ये सिद्धार्थनगरामध्ये तुम्हाला जाणवत असेल की आमची तयारी जय्यत तयारी सुरू आहे. आता उद्याच्या कार्यक्रमासंबंधी म्हणजे काय सकाळपासून कार्यक्रम काय राबवण्यात येणार आहे, त्याचा काय उल्लेख कराल का?
सकाळी आपली 10 वाजता बुद्धपूजा पाठ होणार आहे आणि त्यानंतर आपली संध्याकाळी सायंकाळी 5 वाजता आपण रॅलीचं आयोजन केलं आहे.
हां.
आणि त्यांच्या त्या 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 अर्थी आम्हाला नागपाडा पोलीस स्टेशनचं पण आम्हाला तेवढाच सहकार्य लाभलं आहे.
धन्यवाद, खूप खूप तुम्ही माहिती दिली. पण आपली या रॅलीला किती लोक आवर्जून उपस्थित राहतात आणि ते कोणत्या थाटामाटात साजरी होते त्याचा थोडक्यात उल्लेख करावा.
या विभागातली ही खूप मोठी जयंती आहे आणि खूप लोक इथे आवर्जून उपस्थित राहतात आणि त्या उत्साहाने दरवर्षी आमची जी जी जयंती साजरी होते त्या उत्साहाने लोक येतात इथे.
खूप अतिशय सुंदर माहिती दिलेली आहे बेनकर साहेबांनी. आमच्या या सिद्धार्थनगर खूप मोठी थाटामाटात पूर्ण महाराष्ट्रामध्ये सिद्धार्थनगरमध्ये मोठ्या प्रवाहामध्ये ही मुंबई नगरीमध्ये भीम जयंती आमच्या या सिद्धार्थनगरमध्ये साजरी केली जाते. आणि आमच्या इथे हा पाठीमागा सिद्धार्थनगर बचाव कृती समिती आयोजित च्या वतीने दरवर्षी मध्यवर्ती हा कार्यक्रम राबवित असतो.
आणि मध्यवर्ती
आणि उद्या सकाळपासून आमच्या इकडे जयंती साई पूर्ण एप्रिल महिना संलग्न 10 दिवस आमची जयंती आमच्या इकडे इथं उत्साहात थाटामाटात साजरी केली जाते.
संलग्न शाखा असतात आमच्या.
आणि आमच्या इकडे जे कार्यकर्ते सभासद या सगळं पूर्ण ह्या जयंतीला आनंदाने उत्साहाने सगळे सहभागी होतात. तुम्हाला प्रेक्षकांना एक सांगण्याचं तात्पर्य आहे आणि आज या चॅनलतर्फे तुम्हाला हा संदेश पोहोचवण्याचा की आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे. ही तुमची आमची जयंती नाही, सर्वांची जयंती आहे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे आपल्यासाठी राबले झिजले, पूर्ण महाराष्ट्रात नाही तर पूर्ण विश्वामध्ये त्यांचं नाव आहे, जगामध्ये नाव आहे. आपले आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महामानव यांची उद्या 134वी जयंती आहे. त्या जयंतीनिमित्त आमच्या या माझ्याकडून आणि माझ्या इकडच्या सगळ्या बांधवांकडून या जयंतीनिमित्त सगळ्यांना खूप खूप अनेक अनेक धन्यवाद, शुभेच्छा. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, गौतम बुद्धांचा धन्यवाद साहेब.
विजय असो, विजय असो.
जय भीम. मी जय भीम कांबळे आणि आपण आता आहोत सुपरस्टार न्यूज 24. तुम्हाला सगळ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त तमाम मुंबईकरांना, महाराष्ट्रीयांना आणि भारतीयांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण आहोत कामाठीपुरा येथील सिद्धार्थनगर या वस्तीच्या इथे आणि ही कामगार वस्ती आज अपग्रेड झालेली आहे. टॉवरच्या इथे तुम्ही मागे बघत असाल टॉवर आहे. आज आमच्या इकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आमचं बहुजन पंचायत अनेक कार्यक्रमांचं आयोजन करतात. धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन केले जातात. एक मोठे मोठे विचारवंत, कवी, साहित्यिक येतात, राजकीय पुढारी असतात, नेते मंडळी येत असतात, कार्यक्रमाच्या निमित्त शुभेच्छा देण्यास इकडे प्रदान करतात. आणि ही एक क्रांतीभूमी आहे. तुम्हाला माहितच असेल कामाठीपुरा सिद्धार्थनगर ही एक क्रांतीभूमी यासाठी की याच कामाठीपुरा सिद्धार्थनगरमध्ये दलित पॅन्थरची निर्मिती झाली, त्यामुळे ही क्रांतीभूमी आहे. तरी आज आमच्या उद्या अगदी देशभर अख्खी पूर्ण विश्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी होणार आहे. तसंच तुम्ही मागे बघत असाल जयंतीची जय्यत तयारी सुरूच आहे आणि पुन्हा एकदा मी तुम्हा सगळ्यांना जयंतीच्या आभाळभर लाख लाख शुभेच्छा देतो. जय भीम.
तू काय बोलला ते पण सांग. खाली हात ठेवा, मी काय बोललो.